आपण आलेलो आहोत खानवडी गावामध्ये आणि खानवडी. नमस्कार ताई, अ, आपण काय नाव आपलं?
नमस्कार. अश्विनी कोंबडे.
नमस्कार. मला सांगा, इथे आता जे इलेक्शनचं वारं आहे, तुम्हाला काय वाटतं की कोणतं सरकार आलं पाहिजे? तुमची इच्छा काय आहे?
आता आमची इच्छा हीच आहे की श्रेयमय आता सगळीच म्हणजे नाही का करतात काम.
बरं, सध्याचे विद्यमान आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
हा, संजयजी जगताप, supriya sule, अजितदादा पवार त्यांच्याच मार्गदर्शनातून झालेली शाळा.
यांच्या माध्यमातून.
काय नाही, गावचा विकास झाला पाहिजे आणि त्या शाळेत आमच्या मुलांना नाही का विनामूल्य प्रवेश दिला पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची. असं काही नाही, आम्ही पण राहू की त्यांच्यासोबत, त्यांनी आम्हाला जर सपोर्ट केला नाही का मुलांच्या शा मुलींच्या शाळेसाठी स्पेशली, म्हणजे ह्या शा शाळेत आहे ना आमच्या मुलींना प्रवेश मिळाला पाहिजे विनामूल्य, म्हणजे नाही का क नाही मरता, कारण ही सावित्रीबाईंची शाळा आहे नाही आणि आमच्या गावातल्या मुली म्हणल्यावरती आमची इच्छा आहे ना की आम्हाला काय न भरता म्हणजे मुलींना प्रवेश दिलाच पाहिजे त्यांनी, कारण इथं सुविधा नाही आहेत जाण्याच्या येण्याच्या मुलींसाठी, बस नाही, एस टी नाही, काय नाही.